तर नमस्कार मंडळी, मी सुशील बेकरे आपला Travel Bhidu आज पुन्हा एकदा आपले स्वागत करतो Travel Bhiduच्या एका नव्या भागात. आज आहे सोमवार आणि मी आज कामानिमित्त मुरबाडला चाललेलो आहे. मुरबाडला जाण्यासाठी जो नॉर्मल मार्ग आहे तो आहे कल्याण मार्गे, पण मी आज कल्याण मार्गे न जाता अंबरनाथ बदलापूर मार्गे जाणार आहे, कारण येताना मी तुम्हाला बारवी डॅम आणि अंबरनाथचं शिवमंदिर दाखवीन. तर मग चला मग चलता ना माझ्याबरोबर, let's go. मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत आठ आणि मी निघालो आहे सांगितल्याप्रमाणे मुरबाडला. मित्रांनो, आठ वाजून सात मिनिटं झालेली आहेत आणि मी ऐरोली टोल नाका क्रॉस केलेला आहे. आठ वाजून पंचवीस मिनिटं झालेली आहेत
Shiv Mahape
आणि आता मी महाप्याला पोहोचलेलो आहे. हा शिळफाट्याला जाणारा रोड आहे आणि उजव्या साईडला तुम्ही बघू शकता, आज सोमवार आहे त्यामुळे ऑफिसला जाणाऱ्यांची गर्दी किती आहे, ट्राफिक बघा किती आहे उजव्या लेनमध्ये. हा छान डोंगर दिसत आहेत समोर, अगदी हिरवेगार आणि कडक ऊन पडलेलं आहे एकदम. बहुतेक आता ऑक्टोबरपासून पाऊस सुट्टीवर जाईल.
हा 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 मस्तपैकी हिरव्यागार वनराईने नटलेले डोंगर बघा डाव्या बाजूला. रंगांच्या शेड्स बघा हिरव्या रंगांच्या. आणि आकाश आता अगदी समोर निळं दिसतं एकदम. हा छोटासा M I D C pipeline road आहे, मधला शॉर्टकट. इथे फार ट्रॅफिक जाम होतं पीक आवरमध्ये. आता बघा ऑफिसला जाणाऱ्यांची गर्दी बघा, समोरून येणाऱ्या गाड्या किती आहेत. म्हणजे हा कधी कधी रोड जास्त ट्रॅफिकच्या वेळेला वन वे करतात. आता थोड्याच वेळात आपण कटाई नाक्याला पोहोचू. कटाई नाका म्हणजे कटाई नाक्यावरून राईट घेतलं तर आपण बदलापूर अंबरनाथच्या दिशेने जातो आणि सरळ समोर गेलो तर कल्याण डोंबिवली.
Turn right onto Badlapur Kate Road, Kate Pipeline Road.
आता हा आला कटाई नाका, इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे.
Continue on Badlapur.
मस्त कॉन्क्रीट रोड आहे, त्याला पाईपलाईन रोड म्हणतात, कारण उजव्या बाजूनी पाण्याची मोठी पाईपलाईन गेलेली आहे, डाव्या बाजूनी पण आहे.
दोन्ही बाजूला पाण्याच्या पाईपलाईन्स दिसत आहेत. आणि अंबरनाथ शिवमंदिरसाठी आपल्याला पुढून इथून एक लेफ्ट घ्यायचा आहे.
In three hundred meters, turn left onto Bridge on the left onto M I D C Road.
आता जाता जाता मी असं ठरवलं की आपण पहिल्यांदा जाताना अंबरनाथचं शिवमंदिर पाहूया. म्हणजे थोडासा आपल्याला हॉल्ट मिळेल एक.
Take the next left after left onto M I D C Road.
हा पुढचा लेफ्ट घ्यायचा आहे आपल्याला. Ambernath स्थानकासाठी आहे हा road.
Continue on M I D C Road for one kilometer.
हा M I D C road आहे असं गुगलवाली बाई सांगते. आता तोच M I D C road पकडून आपण सरळ आलो, कुठेही उजवीकडे किंवा डावीकडे न जाता. आता आपल्याला इथून डावीकडे जायचं आहे.
Left onto Satellite.
Ambernath station नाही, उल्हासनगरचा जो रोड दिसतोय तो, त्याला सॅटेलाइट रोड असं म्हणतात असं गुगलवाली बाई सांगते. हा रोड व्यवस्थित बघून घ्या.
In eight hundred meters, turn left onto Shiv Mandir Road.
हाही कॉन्क्रीटचा रोड आहे, अगदी व्यवस्थित बांधलेला आहे. कल्याणमध्ये रोड खराब आहेत पण अंबरनाथमध्ये एकदम टकाटक रोड आहे रे, एकदम मस्त रोड आहे. इथे जागोजागी नगर परिषदेने पक्ष्यांचे बोर्ड लावले वेगवेगळ्या जातींच्या, व्हाईट वॅगटेल, कॉमन हॉक, सापमार गरुड, शिंजर तिसा, भारतीय राखी धनेश.
Take the next left onto Shiv Mandir Road.
आता गुगलवाली बाई लेफ्ट घ्यायला सांगते शिवमंदिर रोडसाठी. आपण इथून लेफ्ट घेऊया.
Showing results for Sandesh Shiv Mandir Road Sati along your route. In five hundred meters, turn left.
आता जवळजवळ सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि मी शिवमंदिरच्या आसपास पोहोचलेलो आहे. इथून एक दोन मिनटं दाखवत आहे अंबरनाथचं शिवमंदिर.
Showing results for Sandesh Shiv Mandir Road Sati along your route. Turn left.
हा समोर बोर्ड दिसतोय, प्राचीन शिवमंदिर अंबरनाथ. आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे इथे.
In two hundred meters, your destination will be on the right.
समोर मंदिर दिसतंय.
Showing results for Sandesh Shiv Mandir Road Sati along your route.
आज सोमवार आहे त्यामुळे बरीच गर्दी आहे.
Your destination is on the right.
पण आता पार्किंगसाठी जागा शोधूया.
अंबरनाथ हे एक मध्य रेल्वेमधील महत्त्वाचे असे स्थानक आहे आणि अंबरनाथ येथे आपल्याला लोकल ट्रेनने पोहोचता येते. आणि अंबरनाथचे हे अमरेश्वराचे जे मंदिर आहे ते अंबरनाथ रेल्वे स्थानकापासून दोन किलोमीटर म्हणजे साधारणतः सात ते दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. अंबरनाथचे हे शिवमंदिर भगवान शंकराचे म्हणजेच महादेवाचे एक ऐतिहासिक असे दहा ते अकराव्या शतकातील एक पुरातन मंदिर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हे अजूनही पूर्णपणे वापरात असलेले मंदिर आहे, म्हणजे इथे भाविकांची नेहमीच गर्दी असते. या मंदिराला अंबरेश्वराचे शिवमंदिर असेच म्हणतात, म्हणजे बहुतेक अंबरेश्वरावरूनच अंबरनाथ हे नाव पडले असावे या शहराला. आणि हे मंदिर वालधुनी नदीच्या अगदी किनाऱ्यावर वसलेले आहे. हे मंदिर बहुतेक शिलाहार राजाच्या काळात म्हणजे एक हजार साठ इसवी सन ह्या काळी बांधले असावे आणि अगदी सुंदर असे दगडांमध्ये कोरलेले असे हे मंदिर आहे. सूर्य बरोबर मंदिराच्या मागे असल्यामुळे हा व्ह्यू तितकासा काही परफेक्ट नाही मिळाला. प्रथम दर्शनी पाहताच आपल्याला हे लक्षात येतं की ह्या मंदिराचा एक कळस अपूर्ण राहिलेला आहे. आता त्यामागे बऱ्याच कथा असतील. आता माहीत नाही ह्याचा कळस मुद्दामच अपूर्ण ठेवला आहे का अपूर्ण राहिला आहे ते. एक गोष्ट मी इथे नमूद करू इच्छितो की हे मंदिर मी पाहिलेल्या संगमेश्वराच्या कर्णेश्वराच्या मंदिराच्या अगदी हुबेहूब जसंच्या तसं आहे. मुंबईपासून इतक्या जवळ आणि हेमाडपंथी स्थापत्यशैलीचा अगदी उत्तम नमुना असलेले हे मंदिर म्हणजे एक चमत्कारच वाटतो. अशी कितीतरी मंदिरे आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशात आढळून येतात. अशी हजारो मंदिरं तरी असतील आपल्या महाराष्ट्रात. त्यापैकी तीन तर मीच तुम्हाला दाखवली. एक संगमेश्वराचं कर्णेश्वराचं मंदिर, दुसरं लोणाडचं शिवमंदिर आणि आता हे तिसरं अंबरनाथचं शिवमंदिर. अरे हो, आणि एक विसरलो, वेळापूरचं अर्धनारी नटेश्वराचं मंदिर. तेही असंच पुरातन दगडी मंदिर आहे आणि ते तुम्हाला पंढरपूरच्या भागामध्ये पाहावयास मिळेल. काहींना अफाट प्रसिद्धी मिळालेली आहे तर काही प्रसिद्धीच्या झोतापासून दूर राहिलेली आहेत. त्यापैकीच एक लोणाडचं शिवमंदिर.
म्हणूनच हा माझा एक छोटासा प्रयत्न, जेणेकरून तुमच्यासारख्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचावी ही माझी इच्छा. या माझ्या छोट्या प्रयत्नाची आपल्याला जर दखल घ्यावीशी वाटली तर कृपया आपले चॅनल Travel Bhiduला जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या कुटुंबामध्ये आणि मित्रपरिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि आपले हे Travel Bhiduचे कुटुंब वाढवण्यासाठी आपले योगदान द्या. मी सुशील भेकरे आपला Travel Bhidu आपल्या सहकार्याची अपेक्षा करतो. हाँ, दो मिनट. हर हर शंभो.
मुंबईजवळच्या प्रत्येकाने एकदा तरी आयुष्यात भेट द्यायलाच हवी असे हे मंदिर आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपले चॅनल Travel Bhiduला जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या कुटुंबामध्ये आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Travel Bhiduला त्याचे सबस्क्रायबर वाढवण्यासाठी सहकार्य करा. तर सोमवारी या शिवशंभोचे आपल्या सर्वांना दर्शन घडलेले आहे. आता आपण जाऊया आपल्या पुढच्या कामाला आणि येताना आपण येऊया बदलापूरच्या बारवी डॅमवरनं. आता आपण भेटूया Travel Bhiduच्या पुढच्या भागात, म्हणजे बदलापूरच्या बारवी डॅमच्या भागात. तोपर्यंत bye bye from Travel Bhidu and keep watching our channel. Thanks for watching.